हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. प्रणव पेणकर यांच्या हस्ते वासिंद पूर्वच्या रिक्षा स्टँडचे उद्घाटन. कोकण विभागीय रिक्षा असोसिएशन संलग्न रिक्षा चालक मालक संघटना वासिंद व विभाग यांच्या वतीने आज सकाळी अकरा वाजता वासिंद पूर्व येथील रिक्षा स्टँड उद्घाटन रेल्वे स्टेशन वासिंद पूर्व येथे व मार्गदर्शन सोहळा आर के पालवी स्कूल सभागृह, शास्त्री कॉलनी, वासिंद पूर्व येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मान्यवरांच्या उपस्थितीत उद्घाटक कोकण विभागीय रिक्षा असोसिएशन कोकण विभाग अध्यक्ष प्रणव पेणकर यांच्या हस्ते वासिंद गेरसे कोसले रिक्षा स्टँड, वासिंद शेई अंबर्जे इको रिक्षा स्टँड, वासिंद काकडपाडा पळसोली रिक्षा स्टँड, वासिंद वेळे रिक्षा स्टँड या चार रिक्षा स्टँडचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी उद्घाटक व प्रमुख अतिथी म्हणून कोकण विभागीय रिक्षा असोसिएशन कोकण विभाग अध्यक्ष प्रणव पेणकर, शहापूर विधानसभा क्षेत्र आमदार दौलत दरोडा उपस्थित होते. यावेळी वासिंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हर्षवर्धन बारवे, रिक्षा चालक मालक संघटना ठाणे जिल्हा ग्रामीण अध्यक्ष रामकृष्ण अंदाडे, कल्याण उपाध्यक्ष अविनाश खिल्लारे, शहापूर संस्थापक अध्यक्ष अशोक शेटे, महासंघ चिटणीस अरुण वर्मा, महासंघ कार्याध्यक्ष उदय शेट्टी, वासिंद ग्रामपंचायत सदस्य प्रदीप भालेराव, विनायक मस्कर, सदस्या वैभवी पाटील, युनियन कल्याण उपाध्यक्ष संतोष नवले, कोकण महासंघ उपाध्यक्ष जितेंद्र पवार, कोकण महासंघ कार्याध्यक्ष अंकुश म्हात्रे, उल्हासनगर उपाध्यक्ष रमेश सिंह पिंटी, आर के पालवी स्कूलचे चेअरमन रवींद्र पालवी, गेरसे ग्रामपंचायत सरपंच शरद दिवाने, कोसले ग्रामपंचायत सरपंच दिलीप पालवी, गेरसे पोलीस पाटील शशिकांत दिवाने, कोसले पोलीस पाटील विलास पालवी, अंबर्जे पोलीस पाटील हरिचंद्र परटोले, गजानन पाटील, विलास वैद्य आदींची विशेष उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक रिक्षा चालक मालक संघटना वासिंद विभाग अध्यक्ष मनोहर सासे यांनी केले, तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रिक्षा चालक मालक संघटना वासिंद विभाग सचिव मुकेश दामोदरे यांनी केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रिक्षा चालक मालक संघटना वाशिंद शहर अध्यक्ष बाळाराम शेलार, कार्यकारिणी सदस्य मोहन दांडकर, राहुल विशे, अनंत लगड, सुजित सासे, वासिंद गेरसे कोसले रिक्षा स्टँड अध्यक्ष बाळाराम दिवाने, वासिंद शही अंबर्जे इको रिक्षा स्टँड अध्यक्ष प्रकाश परटोले, वासिंद काकडपाळा पलसोळी रिक्षा स्टँड अध्यक्ष दत्ता चौधरी, वासिंद वेळे रिक्षा स्टँड अध्यक्ष अविनाश देसले, वासिंद पडघा रिक्षा स्टँड अध्यक्ष उमेश ठाकरे, वासिंद अंबाडी इको स्टँड अध्यक्ष राजा वारगडे, वासिंद मोंडूळ रिक्षा स्टँड अध्यक्ष जयराम हलाके, वासिंद खातिवली रिक्षा स्टँड अध्यक्ष अनंता भाकरे, वासिंद रेल्वे सर्कल रिक्षा स्टँड अध्यक्ष श्याम ठाकरे, वासिंद वेळवली रिक्षा स्टँड अध्यक्ष गणेश भोईर, वासिंद पाली साने रिक्षा स्टँड अध्यक्ष संजय जाधव आदींनी विशेष मेहनत घेतली.
चोवीस तास गॅसची उपलब्धता पहिली गोष्ट. आपल्याकडनं एवढा मोठा नाशिककडे जाणारा महामार्ग आहे आणि इथे जर का पाहिला तर दोन तास गॅस उपलब्ध असते. पुन्हा आमची धावाधाव पडघा, भिवंडी, कधी कधी बदलापूर, अंबरनाथकडे आम्हाला जावं लागतंय. तर चोवीस तास का होईना परंतु ही उपलब्धता झालीच पाहिजे. त्याच पद्धतीनं तसेच आमच्या शहापूर तालुक्याचे आमदार साहेब दौलतजी दरोडा साहेब यांनी आता मगाशी सांगितलेलं आहे का चांगल्या पद्धतीने रिक्षामधला जो प्रवास सुकर आणि व्यवस्थित व्हावा, का जणू काय आपण होडीत बसलो नाहीये, असा सुकर प्रवास होण्यासाठी पाच करोड रुपये टाकून आणि उत्तम.
त्याच्यामुळे आम्ही सुद्धा सीएमजीच्या मार्फत मगाशी जो विषय आला, माननीय तहसीलदार साहेबांच्या बरोबर मिटिंग घेऊन आपले जे पंप आहेत जेवढे आपल्या शहापूर मतदारसंघामध्ये कसाराच्या घाटापासून तर आपल्या जिंदलच्या कंपनीच्या पुढे कासण्यापर्यंत जे काय पंप आहेत त्यांच्या कंपनीच्या मालकांबरोबर आम्ही बोलू आणि बोलल्यानंतर आम्ही असं सांगू की पहिलं प्राधान्य आमच्या रिक्षावाल्यांना द्या, म्हणजे आमच्या तालुक्याच्या रिक्षावाल्यांना, की जेणेकरून तुम्हाला कल्याणला जावं लागणार नाही, पडघ्याला जावं लागणार नाही, लांब जावं लागणार नाही आणि आपला जो रोजगार आहे तो रोजगार चांगल्या पद्धतीने होईल. जो जो रस्ता मगाशी मला कार्यसम्राट कार्यसम्राट मगाशी कुठे गेलो माझी बोलूच नका, म्हणजे जो आपला वाशिमचा जो रस्ता आहे तो रस्ता जर आपण बनवायला घेतला तर त्या रस्त्याची रुंदी ही जवळजवळ चौदा मीटर आहे. चौदा त्रिक हा बेचाळीस रुंद, बेचाळीस फूट रुंद. त्याच्यामुळे एकही टपरी राहणार नाही आणि एकही दुकानदाराची टोपी राहणार नाही. टोपी माहिती आहे दुकानदाराची, दुकानाच्या पुढे लावलेली. आणि त्याच्यानंतर रिक्षा, एखाद्याने गाडी लावली तर कामच, ट्रॉफिकचं कामच होतं. त्याच्यामुळे हनुमान व्यायामशाळेच्या तिथे जे ट्रॅफिक होतं त्याच्यामुळे ती होती आणि ती होऊ नये म्हणून आम्ही हे सगळे प्रयत्न करण्या करण्याचा प्रयत्न करतो. पी डब्ल्यू डी म्हणजे सार्वजनिक बांध विभाग बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना बोलून, जसं तुम्ही म्हटलं की तिकडे अर्धा रस्ता झालाय, अर्धा राहिलाय, तो सुद्धा आपण ओपा ओपीआरएमसीतून आपण मंजूर केलेला आहे. तो आपण तो मंजूर केल्यानंतर गणपती झाल्यानंतर, पण तुम्ही मला गणपती काय, गणपतीमध्ये खड्डे कसे बुजवता येते ते त्या सुद्धा सूचना माननीय पीडब्ल्यूडीला आम्ही देऊ आणि त्याची सुरुवात जर करता आली तर उद्याच, नाहीतर करता आली तर या दोन दिवसातच ती सुरुवात आपण करतो. कारण खड्डे बुजवण्याचं काम या ठिकाणी सांगतो, जेणेकरून तुमची रिक्षा होडी होणार नाही याची दक्षता आम्ही त्या ठिकाणी घेण्याचा प्रयत्न करतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, करण्यासारखं भरपूर आहे. कितीही काही केलं तर निश्चितपणे तुमच्या बरोबर आम्ही शंभर टक्के उभा आहोत. माननीय मुख्यमंत्री महोदय हे रिक्षा चालक होते असे म्हणतात, कोणी बघितलंय का कोणी आम्ही आम्ही बघितलं नाही, कारण परंतु त्यांनी रिक्षाची जाण ठेवून जे महामंडळ निर्माण केलं त्याबद्दल माननीय मुख्यमंत्र्यांना आपल्या शहापूर तालुक्याच्या मार्फत त्यांना अभिनंदनाचा ठराव आपण आपल्या या मिटिंगमध्ये घेऊ, त्यांना तो ठराव देण्यात यावा अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. माननीय डॉक्टर मनोहर सासे आणि त्यांचे सह सर्व सहकारी यांनी चांगल्या पद्धतीने हा कार्यक्रम अरेंज केला, चांगल्या पद्धतीने आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.